अगदी पांढरे शुभ्र, मस्त खुसखुशीत, कुरकुरीत आणि अगदी पातळ असे हे बटाटा वेफर्स बनून तयार झाले आहेत. तर नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर असे हे पांढरे शुभ्र, मस्त खुसखुशीत आणि अतिशय पातळ असे हे बटाटा वेफर्स बनवण्यासाठी खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. वेफर्स पांढरे शुभ्र होण्यासाठी काय करायचं, त्याचबरोबर बटाटा कितपत शिजवावा, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर अगदी झटपट हे वेफर्स आपण बनवणार आहोत. रात्रभर पाण्यामध्ये बटाट्याचे चिप्स ठेवायची अजिबात गरज नाही. तर हे वेफर्स बनवण्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. दीड किलो इथे मी हे बटाटे घेतलेले आहेत. तर इथे मी काही मोठ्या आकाराचे आणि काही मध्यम आकाराचे हे बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला हे वेफर्स किती मोठे लहान हवे आहेत त्यानुसार तुम्ही हे बटाटे घेऊ शकताय. तुम्हाला जर मोठ्या आकाराचे वेफर्स हवे असतील तर अशा पद्धतीचे मोठे तुम्ही बटाटे घेऊ शकता. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता बटाट्याची साल आपल्याला अशा पद्धतीने सोलणीने काढून घ्यायची आहे. वेफरसाठी बटाटा घेताना शक्यतो जुना घ्यावा, नवीन बटाटा शक्यतो वापरू नये आणि बटाट्याची साल हलकीशी जाडसर असावी, खूप पातळ साल असलेला बटाटा अजिबात वापरू नये. त्याचबरोबर बटाटा छान कडक असावा, मऊ झालेला बटाटा इथे आपल्याला वेफरसाठी अजिबात वापरायचा नाही. तर या पद्धतीने बटाट्याची साल काढून झाल्यानंतर बटाटा लगेचच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. बटाटा असाच बाहेर जर तुम्ही ठेवलात तर या बटाट्याचा रंग बदलू शकतो, पिवळसर किंवा काळसर हा बटाटा दिसायला लागतो. तर सगळे बटाटे अशाच पद्धतीने साल काढून आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. सगळ्या बटाट्यांची साल काढल्यानंतर सगळे बटाटे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. चिप्स पाडण्यासाठी इथे मी पसरट भांडं घेतलेलं आहे, यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हे बटाट्याचे वेफर्स अगदी पांढरे शुभ्र होण्यासाठी या पाण्यामध्ये एक खास गोष्ट आपल्याला घालायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे तुरटी. तर इथे मी एक छोटा चमचा तुरटीची पावडर या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तुमच्याकडे अशी पावडर नसेल तर तुरटीचा खडा या पाण्यामध्ये हलकासा फिरवून घेतला तरी चालू शकतं. या तुरटीच्या पाण्यामुळेच बटाट्याचे वेफर्स अगदी पांढरे शुभ्र होतात. तर हे बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी इथे मी अशा पद्धतीचं हे स्लायसर घेतलेलं आहे आणि याच्या मदतीनेच आपण हे बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत. तर आता बटाट्याचे चिप्स डायरेक्ट तुम्ही या पाण्यामध्येच पाडू शकता किंवा एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये चिप्स पाडून तुम्ही या पाण्यामध्ये घातला तरी चालू शकतं. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये बटाट्याचे चिप्स पाडून मग मी पाण्यामध्ये घालणार आहे. तर आता चिप्स पाडण्यासाठी इथे मी बटाटा घेतलेला आहे. तर तुम्हाला चिप्स कसे हवे आहेत, लहान, मोठे, पसरट, लांबट, त्या पद्धतीने हा बटाटा पकडायचा आहे. रुंद किंवा पसरट बाजूने जर तुम्ही बटाटा स्लाइस केलात तर मोठ्या आकाराचे चिप्स होतील, उभ्या बाजूने केला तर छान लांबट आकाराचे चिप्स होतील. तर मी या निमुळत्या भागाकडून चिप्स पाडणार आहे. मध्यम आकाराचे हे चिप्स बनून तयार होतात. तर आता हा स्लायसर थोडासा तिरका आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे बटाट्याचे चिप्स बनवून घ्यायचे आहेत.
तर इथे अशा पद्धतीचे मध्यम आकाराचे हे चिप्स मी बनवत आहे आणि छान पातळ हे चिप्स झालेले आहेत. तर असे छान पातळ चिप्स बनवलात तर तुमचे वेफर्स अगदी खुसखुशीत, मस्त कुरकुरीत आणि अगदी परफेक्ट बनून तयार होतील. तर सगळे चिप्स मी याच पद्धतीने बनवून घेते. तर या ताटामध्ये मी पाणी घेतलेलं नाही आहे. बटाट्याचे स्लाइस केल्यानंतर लगेचच मी पाण्यामध्ये घालणार आहे, पण तुम्ही हवं तर ताटामध्ये थोडंसं पाणी घेतला तरी चालेल. शेवटी राहिलेला तुकडा अशा पद्धतीने स्लाइस करून घेऊ शकता किंवा हा छोटासा बटाट्याचा तुकडा स्वयंपाकामध्ये वापरू शकताय. तर हे एका बटाट्याचे स्लाइस बनवून झालेले आहेत आणि लगेचच आता हे पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. स्लाइस केलेला सगळा बटाटा पाण्यामध्ये घालायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने राहिलेले सगळे बटाटे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि सगळ्या बटाट्याचे चिप्स आपल्याला याच पद्धतीने पाण्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. हे बटाटा वेफर्स आपण अगदी झटपट बनवणार आहोत. तर रात्रभर हे बटाट्याचे चिप्स पाण्यामध्ये ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच हे बटाट्याचे चिप्स आपण शिजवून घेणार आहोत. तर हे बटाट्याचे चिप्स पाण्यामध्ये ठेवल्यानंतर या पाण्यामध्ये या बटाट्याचं स्टार्च सगळं उतरलेलं आहे आणि त्याचबरोबर या बटाट्यातील सगळं स्टार्च निघून जाण्यासाठी आपल्याला दोन ते तीन पाण्याने हे बटाट्याचे चिप्स व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत. तर या पाण्याचा रंग तुम्ही बघू शकताय, असा थोडासा पांढरट दिसत आहे. तर हे स्टार्च सगळं निघून गेलं पाहिजे, यासाठी आपण हा बटाटा छान तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे. बटाटे तीन ते चार पाण्याने धुतल्यामुळे वेफर्स अगदी पांढरे शुभ्र व्हायला मदत होते, कारण स्टार्च सगळं निघून गेलेलं असतं. स्टार्च सगळं निघून गेल्यामुळे बटाटे शिजवताना पाणी जास्त चिकट होत नाही, चिप्स चांगले मोकळे राहतात, वाळत घालायला सुद्धा सोपं जातं. हा बटाटा मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, त्यामुळे याच्यातील पाणी आता अगदी स्वच्छ आहे. बटाट्याचे चिप्स बुडतील इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर हा बटाटा तुम्ही अर्ध्या तासासाठी झाकून ठेवला तरी चालेल किंवा लगेचच हे शिजवण्यासाठी घेऊ शकताय. हे चिप्स शिजवण्यासाठी अशा पद्धतीचं पसरट आणि मोठं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी तीन ते साडेतीन लिटर पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं असं प्रमाण नाही आहे, पाणी भरपूर झालं तरी काही हरकत नाही, चिप्स अगदी छान मोकळे राहतील. तर आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तर मीठ वाळवणीच्या पदार्थांमध्ये थोडंसं कमीच आपल्याला घालायचं आहे. मिठाचा जर अंदाज येत नसेल तर पाण्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून पाण्याची चव बघू शकता. पाण्यामध्ये मीठ अगदी बरोबर लागलं की चिप्समध्ये सुद्धा मीठ अगदी बरोबर पडणार आहे. तर आता पुन्हा एकदा छोटा अर्धा चमचा तुरटीची पावडर या पाण्यामध्ये मी घातलेली आहे. तुमच्याकडे जर तुरटीचा खडा असेल तर आठ ते दहा वेळेला या पाण्यामध्ये तुरटीचा खडा फिरवून घेतला तरी चालेल. तर आता हे पाणी मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर आता यावरती मी झाकण ठेवते आणि पाण्याला उकळी काढून घेते. मोठ्या गॅसवरती हे पाणी मी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता गॅस थोडासा कमी करते आणि आता बटाट्याचे चिप्स पाण्यामधून काढून या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत.
तर इथे सगळे बटाट्याचे चिप्स या उकळत्या पाण्यामध्ये मी घातलेले आहेत आणि आता गॅस मी मोठा केलेला आहे. तर आता या पाण्यामध्ये घातलेले सगळे चिप्स तळापासून एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे चिप्स तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल आणि भांडं जर छोटं पडत असेल तर दोन ते तीन बॅचेसमध्ये तुम्ही हे चिप्स अशा पद्धतीने शिजवून घेऊ शकताय. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण लावायचं आहे. गॅस अजूनही मी मोठाच ठेवलेला आहे आणि आता या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही अधूनमधून झाकण काढून चेक करू शकताय. तर इथे पाण्याला छान उकळी आल्यानंतर गॅस मी थोडासा कमी केलेला आहे आणि आता हे चिप्स शिजले आहेत का ते आपण चेक करूयात. तर अशा पद्धतीने एखादी बटाट्याची स्लाइस आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ही बटाट्याची स्लाइस आपण शिजली आहे का ते चेक करूयात. तर बटाटा अशा पद्धतीने दाबून बघायचा आहे. बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. अगदी मऊसूद झाला पाहिजे असं नाही, पण दाबल्यानंतर तो हलकासा मऊसर जाणवतो, इतका बटाटा आपला शिजलेला हवा. छान खळखळून उकळी काढली की हा बटाटा व्यवस्थित शिजतो, पण तुम्ही हवं तर अशा पद्धतीने चेक करू शकताय. बटाटा असा दाबून बघितल्यानंतर हलकासा मऊसर लागतो, असा बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त बटाटा जर तुम्ही शिजवलात तर या वेफर्सचे तुकडे पडू शकतात आणि जर यापेक्षा कमी शिजवलात तर बटाट्याचे वेफर्स लालसर होतात. तर हे सगळं टाळण्यासाठी बटाट्याला छान खळखळून उकळी काढायची आहे आणि त्यानंतर बटाटा चेक करायचा आहे. तर हा बटाटा परफेक्ट झालेला आहे. तर आता झाऱ्याच्या साहाय्याने आपण हा बटाटा पाण्यातून काढून घ्यायचा आहे. बटाटा शिजला आहे हे चेक केल्यानंतर जास्त वेळ हे बटाट्याचे चिप्स पाण्यामध्ये ठेवायचे नाहीयेत. पाण्यातून लगेचच काढून एखाद्या चाळणीवरती पाणी निथळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पाणी थोडंसं निथळलं की हे चिप्स गरम असतानाच अशा पद्धतीने आपल्याला लगेचच पसरवून घ्यायचे आहेत. सगळे चिप्स अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या बटाट्याचे एक एक चिप्स आपल्याला अशा पद्धतीने वेगळे करून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस फास्ट करायची आहे. बटाटा गरम असतानाच जर बटाटा थंड झाला तर हे चिप्स एकमेकांना चिटकू शकतात. सगळे चिप्स व्यवस्थित असे मी पसरवून घेतलेले आहेत आणि घरामध्येच पंख्याखाली एक दिवस मी सुकवून घेतले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये हे कडकडीत असे आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. अगदी दोन दिवससुद्धा तुम्ही हे उन्हामध्ये अगदी कडकडीत वाळवून घेऊ शकताय. वर्ष दोन वर्ष हे वेफर्स अगदी छान राहतात. इथे मी प्लास्टिक शीटवरती हे वेफर्स सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. तुम्ही एखाद्या साडीवरती सुद्धा हे वाळत घालू शकताय. तर हे बटाट्याचे वेफर्स अगदी कडकडीत असे मी वाळवून घेतलेले आहेत आणि स्टोअर करण्यासाठी तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे ठेवू शकताय किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ती पिशवी एखाद्या डब्यामध्ये घातला तरीसुद्धा हे वेफर्स अगदी वर्ष दोन वर्ष छान राहतात. तर हे वेफर्स वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अगदी पातळ असे हे आपले बटाट्याचे वेफर्स तयार झालेले आहेत. अगदी छान मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे हे वेफर्स आपले बनून तयार होतात. तर हे वेफर्स आता आपण तळून बघूयात. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस मध्यम करून सगळे वेफर्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल जर कमी तापलेलं असेल तर वेफर्स कटकटीत होऊ शकतात आणि तेल जर जास्त तापलेलं असेल तर हे वेफर्स लगेच करपू शकतात किंवा याचा रंग लालसर होऊ शकतो.
तर इथे तेल व्यवस्थित तापल्यानंतर गॅस मध्यम केलेला आहे. तेलामध्ये वेफर्स सोडल्यानंतर लगेचच मस्त असे फुलून येतात. तर जास्त वेळ तेलामध्ये हे वेफर्स ठेवायचे नाहीत, नाहीतर मग याचा रंग बदलू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र हलके फुलके मस्त खुसखुशीत हे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आणखीन काही वेफर्स मी तळून घेते आणि तुम्ही बघू शकता सगळे वेफर्स अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर हे वेफर्स मी तुम्हाला जवळून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र मस्त खुसखुशीत हे वेफर्स आपले तयार आहेत. तर इथे काही वेफर्स मी तळून घेतलेले आहेत. मस्त पांढरे शुभ्र हे वेफर्स आपले तयार आहेत. तर हे वेफर्स तुम्ही जवळून बघितला तर लक्षात येईल अगदी पातळ असे हे वेफर्स झालेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र मस्त हलके फुलके मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर हे वेफर्स तुम्हाला मी जवळून दाखवते. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाही आहेत हे वेफर्स आणि अगदी हलके फुलके मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर एक वेफर्स तुम्हाला मी तोडून दाखवते. बघू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत मस्त खुसखुशीत असे हे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. तर असे परफेक्ट वेफर्स होण्यासाठी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही हे वेफर्स बनवला तर अगदी परफेक्ट तुमचे वेफर्स बनून तयार होतील. तर या पद्धतीने तुम्ही हे बटाट्याचे वेफर्स जरूर बनवून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.